आका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पी व्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत आहेत तर विजय व्ही सी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजिक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट काका प्रोफाईल डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा काय की आमच्या नातवंड जे आहेत त्यांना शाळा कॉलेज युनिव्हर्सिटीच्या सुट्ट्या होत्या आणि त्यामुळे ओदं होतं की आपण कुठेतरी बाहेर जाऊ त्यामुळे मग बाहेर जाऊन आलो पासून टेन्शन रिलीफ झालं रिलीफ काय म्हटलं तर रिलीफ काय म्हटलं का? तर का? का? थोडंसं पाहणं होतं मुलांबरोबर राहणं वगैरे त्या दृष्टीनं थोडंसं रिलीफ मिळतो थो। त्यांच्याबरोबर हो साहेब उद्या सावित्रीबाई फुले पवार साहेब आणि तुम्ही एका हो व्यासपीठावर राहणार आहे दुसऱ्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आणि तुम्ही देखील एकाच कार्यक्रम असं आहे की आज नाशिकमध्ये आपण जे भव्य पुतळे उभे केलेले आहेत महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले उद्या सावित्रीबाईंची जे त्यांचा जन्मदिवस आहे तर आज रात्रीच आम्ही नाशिकला अगोदर त्यांना वंदन करणार सावित्रीबाई फुलांना महात्मा ज्योतिराव फुलांना उद्या सकाळी नायगावला जाणार दरवर्षी जातोच आम्ही जो, जो दोन हजार सालापासून आणि तिथे मग मुख्यमंत्री आणि आमचा सणांचा कार्यक्रम आहे वार्षिक कार्यक्रम आहे त्याच्यानंतर चाकणला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे पुतळे उभे केलेले आहेत त्या कार्यक्रमासाठी त्या लॉन्चिंगसाठी पवारसाहेब साहेब येणार आहेच आणि मी सुद्धा तिथे आमंत्रित आहे मी तिथे जाणार आहे मग आणखीन मग पिंपरी चिंचवडला पुन्हा एकदा आणखी सावित्री फुल्यांच्या संदर्भात एक कार्यक्रम आहे असे चार पाच कार्यक्रम उद्या आहेत त्यासाठी मग जाणार राजकीय चर्चा वगैरे तुम्ही परदेशात असताना काही राजकीय नेत्यांचे फोन वगैरे हो तुम्हाला आले होते का पुन्हा मनधरणीसाठी कारण तुमच्या नाराजीचंच नाट्य तुम्ही जाईपर्यंत सुरू होतं असं आहे मला कु फोन वगैरे हो आले नाही आले तरी मी काही तुम्हाला सांगू शकणार नाही परंतु मी पूर्णपणे जे आहे थोडा वेळ राजकारणातून जरा बाजूला काढलेलं होतं आणि बाकी काय राजकारण काय हिशोब राजकारण करतोच कर सा सदुसष्ट सालापासून सहासष्ट सासष्ट सदुसष्ट पासून ठीक आहे ना थोडा वेळ त्या डोक्याला राजकीय डोक्याला आराम सुद्धा द्यावा लागतो <laughs> देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला काही शब्द दिला होता तिकडनं आल्यानंतर आपण पुन्हा तुमची जे मंत्रीपद असेल किंवा तुमचा सन्मानाचा आहे त्यांनी मंत्रीपद वगैरे काय की ठीक आहे सात दहा दिवस थांबा आपण नंतर चर्चा करू एवढं ते म्हणाले आहेत ते काही मला मंत्री करणार किंवा आणखीन काय करणार असं काहीही म्हणालेले नाहीत आणि मीही तसं तुम्हाला कधी सांगितलेलं नाही थांबा आपण शांततेनं नंतर चर्चा करू एका वेळेला एक चर्चा कोणाच आहे अजितदादा आणि मोठे आणि अजितदादाच्या आईने पण परवा कुठेतरी बोलला चांगली गोष्ट आहे आमच्या शुभकामना आहेत शुभेच्छा आहेत धनंजय मुंडेंचं प्रकरण गेल्या काही दिवसांपासून सुरू होतं आता धनंजय मुंडेंना रिप्लेस करायचं ठरलं तर भुजबळांचं नाव पुढे येते अशी चर्चा सुरू झालेली आहे मला आहे की वडेट्टीवार काय म्हणतात किंवा जितेंद्र आव्हाड काय म्हणतात त्याच्यावर मी काय चर्चा करू शकतो का आणि डोक्यातून टाका की मला मंत्रिपद मिळालं नाही मला ते मिळालं पाहिजे म्हणून कुणाला तरी काढा असं काही माझ्या मनात आहे हे सुद्धा येणं अशक्य आहे त्यामुळे आता बघूया पुढे तुका म्हणे उगी हो राहावे जे जे होईल ते ते पहावे साहेब तुमच्या मनात नसलं तरी मंत्र्यांच्या अर्थात मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये आहे की धनंजय मुंडे जे आहे ते सध्या त्यांचं जे प्रकरण आहे ते असतं त्यांच्यावर नाराजी आहे पण त्या जागेवरती ओबीसीचेच एक मोठा चेहरा म्हणून भुजबळांकडे बघितलं जातं असं आहे की मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये हे आहे ते ओळखणारे मनकवडे आपण कधी पोचून झालात ते त्यांच्या मनामध्ये काय आहे हां जे जे मलाही ते कधी म्हणाले नाही ते तुम्हाला कधी कसं काय कळालं चला आपण संध्याकाळी भेटूया कार्यक्रमाला अवश्य या सावित्रीबाई फुले यांची उद्या जन्मतिथी आहे त्यानिमित्तानं जे आहे <coughs> अर्थात फार मोठे पुतळे आपण चांगले तुमचे सगळं कार्याने आपण उभारलेले आहेत आपण सगळे वंदन करूया आणि सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिराव फुले हे आमचे जे आहेत पॉवर स्टेशन्स आहेत दरवर्षी आम्ही महात्मा फुलांच्या वाड्यावर नायगावला इथे जात असतो बाकी सामाजिक काम करणं समाजकारण हा आमचा बेस आहे ठीक आहे राजकारण हे एक साधन आहे त्याचं ते साध्य नाही त्याप्रमाणे आपण काम करूया धन्यवाद तुमच्या सगळ्या शुभेच्छा पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा धन्यवाद